नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपमानास्पद टिप्पणी करणाऱ्या साधू रामगिरी बाबा याला तात्काळ गुन्हा नोंद करून अटक करण्यात यावी या मागणीसाठी सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातून हजारो संतप्त मुस्लिम बांधव निषेध मोर्चा काढला. तालुक्यातील हजारो मुस्लिम बांधव जत शहरातील शाही मस्जिद परिसरात एक वाटले रामगिरी बाबांचा निषेध करून अत्यंत शांत पद्धतीने न भूतो न भविष्यती असा भव्य मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. तथाकथित संत म्हणून घेणाऱ्या रामगिरी बाबा यास तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीचे निवेदन येथील प्रांत अधिकारी अजयकुमार नष्टे यांना देण्यात आले. तसेच निवेदनाची प्रत आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या उपस्थितीत DYSP Sunil Salunke व जतचे प्रभारी तहसीलदार कोळी यांना देण्यात आले. आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी मुस्लिम समाज प्रमुखांच्या आवाहनानुसार संपूर्ण जत तालुक्यातून शहरातील थोरली वेस शाही मस्जिद परिसरात हजारोंच्या संख्येने संतप्त मुस्लिम बांधव जमा झाले व तेथूनच न भूतो न भविष्यती असा मुस्लिमांचा भव्य निषेध मोर्चा मंगळवार पेठेतून गांधी चौक, मुख्य बाजारपेठेतून महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच शिवाजी पेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व निषेध मोर्चा तहसील कार्यालयाकडे वळवण्यात आला. या मोर्चामध्ये मुस्लिम समाजातील प्रमुख नेत्यांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे सरकार, माजी नगरसेवक परशुराम मोरे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे हे उपस्थित होते. प्रांत अधिकारी अजयकुमार नष्टे यांना निवेदन दिल्यानंतर निवेदनाची प्रत DYSP Sunil Salunke यांनाही देण्यात आली. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत हे प्रामुख्याने उपस्थित राहून संबंधित तथाकथित रामगिरी बाबा यांच्यावर गुन्हा नोंद करण्याविषयी चर्चा करून निवेदनाची प्रत देण्यात आली. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया आमदार विक्रमसिंग सावंत यांनी यावेळी काय म्हणाले ते.
आज जत तालुक्यातील सर्वच मुस्लिम बांधवांनी आज या ठिकाणी प्रांत कार्यालय त्याचबरोबर DYSP कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा आणला होता. तो विषय जे एका हिंदू धर्मातल्या महाराजांनी पैगंबरांच्या बाबतीत वेगळ्या पद्धतीचं एक विधान केलं होतं आणि त्या विधानाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या आज भावना दुखावल्या गेलेल्या होत्या. त्या संदर्भातलं एक निवेदन देण्यासाठी आज तालुक्यातले आमचे हे मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्र झाले होते आणि त्यानिमित्तानं त्यांची मागणी होती की जसं इतर जिल्ह्यात आणि इतर तालुक्यात जशा ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल झाले त्याच पद्धतीनं जत तालुक्यात बी गुन्हे दाखल व्हावेत अशी त्यांची मागणी होती. पण जवळजवळ चर्चा झाल्यानंतर जे काही आमच्या अधिकारात आहे त्या अधिकारानुसार आम्ही या ठिकाणी पोलिसांनी DYSPनी आम्हाला अभिवचन दिलेलं आहे की त्या पद्धतीनं आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीनं निश्चितपणानं कारवाई होईल. त्याचबरोबर पुढच्या काळात सुद्धा या निमित्तानं हा आवाज या निमित्तानं उठवला गेला जाईल.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.